देवउठणी कार्तिकी एकादशी पूजा कशी करावी, एकादशीला करा या प्रभावी सेवा. माता लक्ष्मीचा आणि विष्णूचा आशीर्वाद तुमच्यावर सदैव राहील. हॅलो नमस्कार, मी गायत्री पाटील तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर सर्वांना shree Swami Samarth. तर आता बघा, लवकरच चातुर्मासाची सांगता मात्र होणार आहे. देवउठणी कार्तिकी एकादशी नंतर चातुर्मासाची सांगता होते आणि तेव्हापासून भगवान श्रीहरी विष्णू हे त्यांच्या निद्रावस्थेतून जागे होतात आणि या संपूर्ण विश्वाचा कारभार सांभाळतात. देवशयनी आषाढी एकादशीला ते झोपतात आणि देवउठणी कार्तिकी एकादशीला ते उठतात. या संपूर्ण 4 महिन्याच्या या चातुर्मासामध्ये ते झोपतात. म्हणजेच भगवान श्रीहरी विष्णू हे त्यांच्या शेषशयनेतून झोपेतून जागे होतात. या वर्षी देवउठणी कार्तिकी एकादशी 2 नोव्हेंबरला आलेली आहे. या वर्षी तर देवउठणी आषाढी एकादशीला चातुर्मासाची सांगता होणार आहे. देव झोपेतून जागे होतात तर या संपूर्ण जगाचा कारभार सांभाळतात. दर महिन्याला 2 एकादशी मात्र येतात, पण आपल्याला प्रत्येक महिन्याला उपवास करणं शक्य होत नाही. तर असं म्हटलं जातं का जर तुम्ही आषाढी आणि कार्तिकी एकादशी जरी केली किंवा उपवास जरी केला तरी तुम्हाला संपूर्ण वर्षभरातील 24 एकादशीचं फळ मात्र तुम्हाला या 2 एकादशीमध्येच मिळत असतं. तर ह्या दिवशी भगवान श्रीहरी विष्णू हे झोपेतून जागे होतात आणि म्हणून आपण हा दिवस जास्तीत जास्त सेवा करून साजरा करत असतो. प्रत्येकाच्या घरामध्ये बाळकृष्णाची मूर्ती असतेच किंवा विठ्ठल रुक्माईची मूर्ती असतेच किंवा महाराजांची मात्र मूर्ती असतेच. तर बाळकृष्णाच्या मूर्तीवर अभिषेक करावा. तर बघा, अभिषेक करत असताना बाळकृष्णाच्या मूर्तीवर एक वेळा पुरुष सुक्तम आणि एक वेळा स्त्री सुक्तम म्हणून अभिषेक करायचा आहे. आणि याने देवपूजा करत असताना तुम्हाला हे सकाळीच करून घ्यायचं आहे. अभिषेक करून झाल्यावर बाळकृष्णाच्या मूर्तींना छान असं वस्त्र परिधान करायचं आहे. त्यांना तुळस अर्पण करावी, पूजा करावी, फूल अर्पण करावे, धूपदीप ओवाळावा. बघा, एकादशी असल्यामुळे आपण तुळशीला हात लावत नसतो, म्हणून एक दिवस आधीच तुम्हाला तुळस तोडून घ्यायची आहे. त्या दिवशी आपण पाणी सुद्धा अर्पण करत नाही, कारण बघा बाळकृष्ण देखील भगवान श्रीहरी विष्णूंचाच एक अवतार आहे. त्या दिवशी तुमच्याकडे भगवान श्रीहरी विष्णूंची मूर्ती असेल तर तिच्यावर सुद्धा तुम्ही अभिषेक छान असा अभिषेक करू शकता. मग पंचामृताने, दुधाने, दह्याने किंवा अगदी पाण्याने छान अशी पूजा करावी. हळद कुंकू अक्षदा अर्पण कराव्या, धूपदीप ओवाळावं. त्या दिवशी अक्षदा अर्पण करायच्या नाही आहेत, कारण एकादशी असल्यामुळे आपण देवाला तांदूळ वाहत नाही. त्याचप्रमाणे ह्या दिवशी एकादशी असल्यामुळे आपण खडी साखरेचा नैवेद्य तुम्हाला दाखवायचा आहे किंवा फळांचा नैवेद्य दाखवायचा किंवा तुम्ही जो काही फराळ बनवत असाल घरी त्याचा नैवेद्य अर्पण करायचा. एकादशी असल्यामुळे त्या दिवशीला तुळशीला जल वगैरे अर्पण करायचं नाही आणि त्या दिवशी तुळशीपत्र सुद्धा तोडायचं नाही. एक दिवस आधी तुम्ही तुळशीपत्र तोडून घ्यायचं आहे आणि मग मात्र आवर्जून त्या दिवशी नैवेद्यावर तुळशीपत्र अर्पण करावं. आणि ह्या दिवशी जास्तीत जास्त सेवा आपल्याला करायची आहे. बघा, श्रीहरी विष्णूंची करायची आहे किंवा ज्यांना संतान प्राप्तीसाठी 40 दिवसांची सेवा करायची असेल त्यांनी सुद्धा या दिवसापासून 40 दिवसांची सेवा करू शकतात. आता सेवा कोणती याचा डिटेलमध्ये अगदी व्हिडिओ मी आपल्या यूट्यूब चॅनलवर अपलोड केलेला आहे, तो सुद्धा तुम्ही बघू शकता. बघा, दिवसभरात भगवान विष्णूंचं विष्णू सहस्त्रनाम अतिशय प्रभावी आणि दिव्य सेवा. तुम्ही या दिवशी विष्णू सहस्त्रनामाचं पठण करू शकता किंवा यूट्यूबला लावून श्रवण करू शकता. या दिवशी जवळच्या मंदिरात जाऊन दर्शन घ्यावं, मग ते मंदिर विठ्ठलाचं असो किंवा बाळकृष्णाचं कोणतंही असू द्या, तर घरच्या घरी तुम्ही सेवा करू शकता. तर ह्या दिवशी विष्णू सहस्त्रनाम पठण करू शकतात, विष्णू सहस्त्रनामावली पठण करू शकतात. विष्णू सहस्त्रनामावली पठण करता करता एक एक तुळशीपत्र तुम्ही भगवान श्रीहरी विष्णूंना किंवा बाळकृष्णांना अर्पण करू शकता. पांडुरंगाचा मंत्र जो काही आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकात दिलेला आहे त्या मंत्राचा एक माळ जप करायचा आहे. ह्या दिवशी व्यंकटेश स्तोत्रमचं तुम्ही पठण करू शकतात. जेवढी जमेल तेवढी जास्तीत जास्त सेवा तुम्ही करू शकता. किंवा तुम्हाला काहीच वाचणं शक्य होत नसेल तर ह्या दिवशी तुम्ही ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा मंत्र जाप करू शकतात. या मंत्राची एक माळ मंत्र करू शकतात. कारण हा दिवस तेवढाच महत्त्वाचा आहे. या चातुर्मासामध्ये आपल्याकडून खूप सेवा घडल्या आहेत, म्हणून या चातुर्मासाची सांगता सुद्धा आपल्याला सेवेनेच करायची आहे. देवउठणी एकादशीला होते म्हणून जास्तीत जास्त सेवा आपल्याला करायची आहे आणि तेवढाच प्रयत्न सुद्धा. नाहीतर महाराजांच्या मूर्तीवर तरी छान असा सकाळी अभिषेक करावा पुरुष सुक्त म्हणून. ह्या दिवशी म्हणजेच रविवारी रात्री 12 वाजता सोमवार सुरू होतो तेव्हा एकदा तुम्हाला विष्णू सहस्त्रनाम पठण करायचं आहे किंवा एक दिवसीय व्यंकटेश स्तोत्रांचं तुम्हाला मंडल करायचं आहे. देवाजवळ छान असा तुपाचा दिवा लावावा आणि ही सेवा करायची आहे. रात्री 12 वाजता 21 वेळा व्यंकटेश स्तोत्रमचं तुम्हाला पठण करायचं आहे. कारण बघा, एकादशीला ही सेवा केली तर तुम्हाला 100 पट पुण्य मिळतं. आणि एकादशीच्या दिवशी आपल्या घरामध्ये प्रत्येकाने भागवत पारायण मात्र आवर्जून वाचावं. भागवत पारायण वाचल्यामुळे आपल्या घरातील दोष श्राप हे नाहीसे होतात, पितृदोष नष्ट होतो आणि याच्यासाठीचे सर्व काही आपलं चाललेलं असतं. किंवा जवळच्या केंद्रामध्ये सुद्धा तुम्ही सामूहिक स्वरूपामध्ये भागवत पारायण करू शकता. किंवा तुम्ही जर ह्या आषाढी आणि कार्तिकी या दोन एकादशीला केल्या तरी तुम्हाला संपूर्ण एकादशी केल्याचं फळ मिळत असतं. ज्यांना शक्य होईल त्यांनी उपवास करावा, नाही शक्य झालं तर जास्तीत जास्त सेवा कराव्या. कारण बघा, आषाढी आणि कार्तिकी एकादशीला तरी विष्णू सहस्त्रनामाचं पठण करावं. ही सेवा खूप जास्त प्रभावी आहे, कारण विष्णू सहस्त्रनामाचे अखंड असे फायदे दिलेले आहेत. दर एकादशीला जर तुम्ही 12 वेळा विष्णू सहस्त्रनाम पठण केलं तरी सुद्धा तुम्हाला छान असा अनुभव येईल. किंवा 21 वेळा व्यंकटेश स्तोत्रमचं पठण करावं. संस्कृतमध्ये, मराठीमध्ये तुम्हाला जसं जमेल त्याप्रमाणे तुम्हाला पठण करायचं आहे. तेव्हा जर तुम्ही हे स्तोत्र पठण केलं तर तेव्हा साक्षात भगवान श्रीहरी विष्णू ही तुमची सेवा रात्री 12ला ऐकत असतात. म्हणून नक्कीच या एकादशीला सेवा करायची आहे. ज्यांना मोठं विष्णू सहस्त्रनाम वाचणं शक्य होत नसेल त्यांनी मात्र हे एक श्लोकी विष्णू सहस्त्रनाम नामाचं पठण करावं. ओम नमो स्वदंताय सहस्रमूर्तये सहस्रपादा शिशुरभावे सहस्रनामे पुरुषाय शाश्वते सहस्रकोटी युगधारिणे नमः. या एक श्लोकी विष्णू सहस्त्रनामाचं तुम्हाला 1 वेळा, 11 वेळा किंवा 21 वेळा पठण करायचं आहे. हे म्हटल्यावर तुम्हाला विष्णू सहस्त्रनाम वाचण्याचं पुण्य प्राप्त होत असतं. तसेच दिवसभरातील आपल्याकडून होणाऱ्या चुकांचे परिमार्जन सुद्धा होत असतं. आणि ज्यांना नाहीच जमत त्यांनी मात्र या सर्व सेवा छान अशा यूट्यूबला लावून विष्णू सहस्त्रनाम, भागवत पारायण, व्यंकटेश स्तोत्रम ऐकायचं आहे, जेणेकरून तुमची वास्तूसुद्धा शुद्ध होते आणि या सर्व सेवा तुमच्याकडून श्रवण सुद्धा होतात. बऱ्याच महिलांना वाचणं शक्य होत नाही संस्कृतमध्ये, त्यांनी मात्र मोबाईलवर लावून ऐकू शकतात. त्याचप्रमाणे देवउठणी एकादशी आहे. ही एकादशी सुद्धा तितकीच महत्त्वाची आहे. या दिवसापासून तुळशीचे लग्न लागण्यासाठी सुरुवात होत असते. तुळशीचं लग्न कसं लावावं, अगदी साधं आणि सोप्या पद्धतीचा ब्लॉग सुद्धा मी आपल्या यूट्यूब चॅनलवर अपलोड केलेला आहे. तर या दिवशी तुम्हाला 6 दिवे लावायचे आहे. आता बघा, हे 6 दिवे कोणकोणते लावायचे आहे, तर देवउठणी एकादशीला तुम्हाला तुळशीसमोर 5 दिवे लावायचे आहे, ते म्हणजे तेलाचे. मग ते तुम्ही तिळीच्या तेलाचे लावा किंवा कोणत्याही तेलाचे लावू शकता. तर त्या दिवशी तुम्हाला तुळशीसमोर 5 दिवे लावायचे आहे तेलाचे आणि एक दिवा मात्र तुपाचा तुम्हाला लावायचा आहे, कारण हा दिवस तितकाच महत्त्वाचा असतो. तुळशी ही विष्णुप्रिय आहे, कारण भगवान विष्णूंचा वास त्याच्यामध्ये असतो, माता लक्ष्मीचा वास असतो. म्हणून जर तुम्ही या दिवशी तुळशीसमोर 5 दिवे तेलाचे आणि एक दिवा तुपाचा लावला तर अखंड म्हणजेच तुम्हाला माता लक्ष्मीचा आणि विष्णूंचा सुद्धा आशीर्वाद त्या दिवशी प्राप्त होईल. घरातील दरिद्री मात्र निघून जाईल. सो ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा. ब्लॉग आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असे छान छान डेली ब्लॉग्स तुम्हाला आपल्या चॅनलवर बघायला मिळतील. तर आजच्याच एका पॉझिटिव्ह नोटवर आजचा ब्लॉग इथेच एंड करते. पुन्हा भेटेल अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. तर उद्या नक्की छान अशी सेवा करा, जास्तीत जास्त सेवा करा आणि दिवेसुद्धा नक्की लावा. धन्यवाद.